आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथील कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय देवळा येथे नुकतेच राष्ट्रीय सेवा योजना अधिक दोन अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस साजरा करण्यात आला. तसेच शासनाच्या आदेशान्वये सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने राष्ट्रीय सेवा योजना चोवीस सप्टेंबर स्थापना दिनानिमित्ताने महाविद्यालयात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर व महाविद्यालयीन सर्व प्राध्यापक तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्राचार्यांच्या उपस्थितीत सर्व स्वयंसेवकांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. यावेळी सर्व स्वयंसेवकांनी स्वच्छतेप्रती महाविद्यालय परिसर, क्रीडांगण, ग्राम स्वच्छता केली. तसेच रासयो अंतर्गत परिसरातील लावलेले वृक्षांचे संगोपन व्हावे म्हणून स्वयंसेवकांनी वृक्षाच्या आजूबाजूचे गवत काढून त्यांना संरक्षित केले. यावेळी वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर श्रेवंत भदाणे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी एस आर भामरे, पर्यवेक्षक व सहाय्यक कार्यक्रम अधिकारी एन वाय पाटील, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डी एस पवार व सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य.